आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डोंगराळे येथील घटनेच्या निषेधार्थ कानडगाव येथे मूळ मोर्चा व रास्ता रोको आंदोलन. दरेगाव कानडगाव, तालुका चांदवड येथे डोंगराळे येथील बालिका अत्याचार व खून घटनेच्या निषेधार्थ शालेय विद्यार्थी व ग्रामस्थ महिलांच्या वतीने गावातून मूक मोर्चा व इंदोर पुणे महामार्गावर कानडगाव पानपोई फाटा येथे रास्ता रोको घटनेचा निषेध नोंदविण्यात आला. पुणे इंदोर महामार्गावर पाणपोई फाट्यावर कानडगाव येथील ग्रामस्थांच्या वतीने एक तास रास्ता रोको करून आक्रोश मोर्चा व जनआंदोलन केले. यावेळी नराधमास ठेचून मारण्यात यावे व गोळ्या घालून ठार केले पाहिजे, बालिकेला ठार मारणाऱ्या नराधमास फाशी झाली पाहिजे असे बोलण्यात आले. वाहनांची दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना ग्रामस्थांच्या व महिलांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात डोंगराळे येथील रहिवासी जगदीश दुसाने यांच्या 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून पुरावा नष्ट करण्यासाठी जीवे ठार मारणारा नराधम विजय खैरनार याची केस फास्ट ट्रॅक कोर्टात जलद गतीने चालविण्यात येऊन त्यास मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आम्ही कानडगाव येथील ग्रामस्थांच्या वतीने करत आहोत. चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांचे मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी ग्रामस्थ महिला उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भाऊसाहेब अहिरे.